हाय नमस्कार मित्रांनो, मी mumbaikar akki. तर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या mumbaikar akki या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आणि सगळ्यांचं स्वर्गनगरीतून कोकणातून स्वागत आहे. आणि इकडे बघू शकता आम्ही आहे गावी, इकडे माझे भाऊ आहेत दोघेजण. आणि आता आम्ही चाललो आहे पूजेला साणीवरती. शिमगा आहे आमच्याकडे चालू, सगळ्यांकडेच ऑलमोस्ट शिमगा चालू आहे. तर आमच्याकडे सुद्धा शिमगा चालू आहे. आणि शिमगा 2 दिवस शिमगा होता आमच्याकडे, 2 होम होते. आणि त्याच्यानंतर आज आमच्याकडे गावपूजा आहे, म्हणजे पूर्ण गावाची संपूर्ण गावाची सानेवरती गावपूजा आहे ठेवलेली. तर तिकडे आज कार्यक्रम आहे, संध्याकाळी नमन वगैरे सगळं असणार आहे. तर आम्ही आत्ता चाललो आहे पूजेकडे. बघूया आजच्या दिवसात पूजेच्या दिवशी काय काय घडणार आहे संध्याकाळपर्यंत, ते आपल्या ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बनून राहा शेवटपर्यंत. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जाऊया आपण आता सानेवरती. तर इकडे गावातील ग्रामस्थ व मुंबईकर मंडळी सगळे सानेवरती जमलेले आहेत. हळूहळू पूजा भटजीने करून झाली, पूजा भटजीची झालं आहे सगळं कार्यक्रम ओके. आणि आता आरतीसाठी सगळे जमा होतील इकडे. अशी आमची साण आणि साणेमध्ये बघा इकडे सगळे जमलेले आहेत आता पूजेसाठी. मी पण टाईमातच आलो आहे आणि आता इकडे आरती वगैरे होईल. तर इकडे बघू शकता अतिशय सुंदर असं सत्यनारायणाच्या पूजेचं मकर बनवलेलं आहे. जसं आमच्या नागेश्वराच्या मंदिरात जसं आहे तसं हुबेहूब इकडे मकर साकारायचा प्रयत्न केला आहे. जसं नागेश्वराच्या मंदिराचा गाभारा आहे आमचा, तसा सेम टू सेम इकडे सानेवरती सत्यनारायणाच्या पूजेनिमित्त ते मकर बनवलं आहे. आणि इकडे आमची पालखी. हे सगळे स्टेजवरती थांबले, तिकडे स्टेजची तयारी करतायत इकडे लोक सगळे बसलेत. इकडे यांचं सेल्फी काढण्याचा चालू आहे इकडे प्लॅन. हां चला काढा. तिकडे पूर्ण पडदे बांधायची वगैरे तयारी चालली, संध्याकाळचं नमन आहे त्याच्यामुळे. हां हां, आणि तिकडे आरती चालू होणार आहे आता. इकडे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे सगळं. दुपारी महाप्रसाद आहे त्याच्यामुळे इकडे जेवणाचं चालू आहे सगळं.
अरे आपल्या गावाची आज गावपूजा, ए लक्षात ठेवा, हे आपल्या दोडवली गावाची आज गावपूजा.
हां
तिथं हे सर्व लोक आपण जेवण करतो, बरोबर आहे.
हां,
आज सगळा महाप्रसाद म्हणून आम्ही करून लोकांना घालतो. मुंबईपासून लोक गावाला येतात, सगळे करतात. आणि हा सगळा आपला कार्यक्रम संतोष रामगडे करतात आहे. त्यांच्याकडे कॅमेरा पाठवा.
तर इकडे आहेत संतोष रामगडे कॅटरर्स.
हे संतोष रामगडे.
तर इकडे आमचे कॅटरर्स संतोष रामगडे यांच्याकडनं आपण थोडी माहिती घेणार आहोत.
नमस्कार.
तर सांगा तुम्ही की तुमचं पूर्ण ओव्हरऑल मला माहिती सांगा आपल्या चॅनलवरती मुंबईकर अक्कीच्या, की तुमचं दुकान, तुमचं इकडचं असलेले हे आपलं हे हाऊस आणि सगळी टोटल थोडी थोडी माहिती सांगा मला.
माझ्या दोडोली गावामध्ये देवशांती गेस्ट हाऊस आहे. आबलोली गावामध्ये सिद्धिविनायक हॉटेल अँड रेस्टॉरंट आहे. गुहागर बाजार कुणबी समाजाची ते एक आपलं एक हॉटेल आहे. आणि ओव्हरऑल मी इकडे कॅटरिंगची ऑर्डर्स करतो गुहागर तालुक्यामध्ये.
ओके.
आणि आज आमच्या ग्रामदेवतेची पूजा सत्यनारायणची असल्याकारणाने महाप्रसाद पण माझ्यातर्फेच असतो. ही सर्व माझी टीम आहे. सर्व आपल्या गावातले सर्व महिला मंडळ सकट आम्ही कॅटरिंगची ऑर्डर इथे घेतो. असे असे महाप्रसाद आम्ही बनवतो.
जे हां, हे सगळे ऑर्डर वगैरे घेतात. तुम्हाला कुठेही असेल गुहागर तालुक्यामध्ये यांचं आबलोलीमध्ये हॉटेल आहे स्वतःचं आणि तळीमध्ये गुहागर बाजारामध्ये पण तिकडे पण हॉटेल आहे यांची.
हां, तळीमध्ये गुहागर बाजारची इथे एक आहे.
तर तुम्ही नक्की ह्यांना संपर्क करू शकता. आबलोलीमध्ये पण यांचं दुकान आहे आणि तळीमध्ये पण आहे. आणि कुठे कुठे तुम्हाला ऑर्डर हवे असतील तर ते तिकडे तुम्हाला उपलब्ध करून देते.
आणि कोकण पॅकेज पण करतो आपण टुरिस्टचा कोकण पॅकेज करतो.
टुरिस्टचं कोकण पॅकेज पण करतात हे. तर नक्की तुम्ही संपर्क करू शकता. तुमचा मोबाईल नंबर सांगून ठेवा.
9421604325.
Okay, thank you, धन्यवाद. तर आता इकडे हे आपलं जेवण बनवत होते आपल्या महाप्रसाद सत्यनारायणाचा महापूजा.
तर इकडे आता मित्रांनो आरती चालू झाली. पूजा आटपल्यानंतर आरती होते, तशी आरती चालू झाली इकडे. आता बघू शकता तुम्ही इकडे सगळे गावातील ग्रामस्थ, मुंबईकर मंडळी, महिला वर्ग सगळे एकदम आनंदाने उत्सुकतेने सगळे इकडे जमा झालेले तुम्हाला पाहायला मिळत आहे. ते बघा, तुम्ही बघू शकता सगळी मंडळी इकडे आरतीसाठी जमा झालेली आहे गावातील. आणि इकडे महिला वर्गसुद्धा आहेत. इकडे बघा, इकडे महिला वर्गसुद्धा आहेत आरतीसाठी. तसं दिवसभराचा हा कार्यक्रम पूजेचा असतो आणि इकडे सगळे जमा झालेले असतात पूजेच्या कार्यक्रमासाठी इकडे.
मित्रांनो, ही आता आमच्या नागेश्वराची आरती चालू आहे, आमच्या ग्रामदेवतेची. मित्रांनो, या आरतीबद्दल एक तुम्हाला खास सांगतो, जरी हे मी आरती मुंबईत जरी गुणगुणत असलो ना मनाच्या मनामध्ये तरी माझं ही आठवली ना जरी आरती तरी माझं पूर्ण लक्ष आहे ना गावाकडे नागेश्वराच्या मंदिरामध्ये जातं. तिथला तो परिसर, मंदिराच्या बाजूचा परिसर, मंदिर हे संपूर्ण पूर्ण डोळ्यासमोर उभं राहतं माझ्या आणि अतिशय सुंदर असं वाटतं ना. ही आरती जरी मनाच्या मनात गुणगुणलो ना मुंबईत असताना सुद्धा तरी मन प्रसन्न होऊन जातं, एकदम भारी वाटतं. तर मित्रांनो, आरती झालेली आहे आणि आता इकडे सगळे दर्शनासाठी लाईन लागली. इकडे दर्शन घेण्यासाठी, सत्यनारायणाचं दर्शन घेण्यासाठी इकडे आता शिस्तबद्ध लाईन लागली आहे बघा, बघू शकता तुम्ही.
होय, पाया पडला तो. होय होय.
आणि मग दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे, दर्शन झालं, प्रसाद घेतला, मग वेळेत ती महाप्रसाद घ्यायची. मग इकडे आता हे महाप्रसाद घेण्यासाठी सगळे जमलेले आहेत.
आता टाका ना ते काय.
अतिशय सुंदर अशी महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे संतोष रामगडे यांनी. आणि इकडे बघू शकता गावातील सगळी मंडळी इकडे जमिनीवरती मस्त अशी सारवलेल्या जमिनीवरती सगळे महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. इकडे बघू शकता आपापल्या पद्धतीने इकडे जागा मिळेल तिकडे व्यवस्थित बसलेत आणि व्यवस्थित सगळं महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. अतिशय असं सुंदर असं गावचं वातावरण असतं. कोकणात या गोष्टी झाल्या ना की तो कोकणचा आनंद आणि तिथलं वातावरण हे वेगळंच असतं आणि तेच आपल्याला या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा किती जरी काही जण उन्हात बसलेत, काही जण सावलीत बसलेत, तरीसुद्धा एक त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो वेगळाच आहे. आता जसजसे गावातील मंडळी येतील, दर्शन घेतील, महिला वर्ग वगैरे असू द्या, तर तसे ते दर्शन घेऊन मग महाप्रसादाचा लाभ घेणार. टोटल सगळे गावातील मंडळी जेवढे आहेत तेवढी, बाहेरचे पाहुणे मंडळी वगैरे असू द्या, सगळे महाप्रसादाचा लाभ घेणार आहेत. तर मित्रांनो, आलो आहे आम्ही आता नागेश्वर मंदिराकडे. हे बघा, आमचं नागेश्वर मंदिराचं प्रवेशद्वार आहे.
थोडंसं रेसलसाठी आलो इकडे नागेश्वराच्या मंदिरामध्ये. आमचं जे ग्रामदैवत आहेत ग्रामदेवतेचं मंदिर तिकडे आलो आहे, नागेश्वराच्या मंदिरात. मंदिराच्या इकडचं जर निसर्ग म्हणाल तर एक नंबर असा निसर्ग आहे इकडे. मला मंदिराच्या आजूबाजूला दोन्ही साईडला तुम्हाला झाडंच पाहायला मिळतील, आंब्याची झाडं असू द्या, आणखी वेगवेगळी झाडं पाहायला मिळतील तुम्हाला इकडे. आणि असं शांत असं वातावरण आहे आमच्या मंदिराच्या परिसरात, अतिशय शांत वातावरण. चाललो आहे आपण हळूहळू मंदिराकडे. श्रीदेव नागेश्वर मंदिर दोडवली. बघा आपण चाललोय आतमध्ये. तर हे आहे आमच्या नागेश्वरचं मंदिर, ग्रामदेवतेचं मंदिर. असा हा आमचा ग्रामदेवतेचा पूर्ण संपूर्ण हा दगडाचा गाभारा आहे बनवलेला. बघू शकता तुम्ही कसा बनवला आहे हा गाभारा. आणि आज तेच तिकडे पूजेकडे हा गाभारा साकारण्याचा तिकडे प्रयत्न केलेला आहे, मकर बनवण्याचा तिकडे सत्यनारायणाच्या पूजेला. बघू शकता एक सगळीकडे रिहर्सलसाठी आलेले आहेत. तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही आता रात्र झाली आहे आणि इकडे आता बघा लाईटिंग केलेली आहे, पूर्ण लाईट्स आहेत आमच्या सानेवरती. आणि आता नमनाचा कार्यक्रम असणार आहे, तोपर्यंत भजन चालू आहे, त्याच्यानंतर एक महिलांचा कार्यक्रम असणार आहे, त्याच्यानंतर मग नमन असणार आहे. इकडे आमचे आजोबा बसलेले आहेत बाहेर, पहिला नंबर लावला आजोबांनी. आणि आतमध्ये इकडे सगळे भजन करतायत, आमच्या गावातील सगळे भजन मंडळी इकडे भजन करतायत. आणि असा आमचा सानेचा देखावा, सुंदर असा देखावा रात्रीचा तुम्हाला पाहायला मिळतो इकडे.